अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. उदोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री स्वामी समर्थ. आता येणारी नवरात्री 3 ऑक्टोबर पासून नवरात्र घटस्थापना होणार आहे. घटस्थापनेचा व्हिडिओ मी टाकलेला आहे पूर्णपणे. तो व्हिडिओ बघून जर तुम्ही घटस्थापना जर केली आणि आपल्या परंपरेप्रमाणे घटस्थापना केली तर घरामध्ये एक चैतन्याचं वातावरण निर्माण होईल. मग आता खूप जणांचे प्रश्न होते, दादा नवरात्रीमध्ये त्यांचे आई वडील असेल त्यांच्याकडे घट बसता, मग आमच्या घरी आम्ही काय करायचं, वेगळे राहत असेल किंवा मग कंपनी निमित्त जॉब निमित्त वेगळे राहत असेल तर मग तुम्ही तुमच्या घरी घट तर बसू शकत नाही, कारण की घट आहे किंवा देवी आहे ती एका स्थानावर असते. आपल्या घरामध्ये जिथे देव असतात, मेन देव असतात तिथंच घट बसत असतात, असे सगळीकडे बसत नसतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. मग तुम्ही जॉब निमित्त कामानिमित्त जर दुसऱ्या शहरामध्ये किंवा दुसऱ्या इथे राहत असाल तर तुम्ही घरी काय सेवा करायची त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. जिथं घटस्थापना आहे तिथं जर तुमची आई असेल, वडील असेल, कोणी जर उपवास करत असेल त्यांना तुम्ही फराळ नेऊन द्या. 9 दिवसामध्ये कमीत कमी तुम्हाला जितकं शक्य असेल तितकं आरतीला जाण्याचा प्रयत्न करावा मूळ स्थानावर, म्हणजे तुमच्या घरी जिथं आहे. तुम्ही जर कामानिमित्त दुसरीकडे राहत असणार तर तुम्ही तुमच्या घरी काय करायचं, सगळ्यात पहिले तुमची जी कुलदेवता आहे, तुळजापूरची देवी असेल, सप्तशृंगी असेल, माहूरची देवी असेल, कोल्हापूरची देवी असेल, त्या देवीचा फोटो आपल्या घरामध्ये पाहिजे. आता 3 तारखेच्या अगोदर तुम्ही सगळ्यात अगोदर फोटो आणून घ्या. छोटा आणा, मोठा आणा, तुमच्या इच्छेनुसार कसाही आणा. कुलदेवता आणि कुलदेवता म्हणजे खंडोबा असेल, देवी असेल, त्याचा फोटो आपल्या देवघरात तुम्ही आणून घ्या. देवघर छोटं करा. तुम्ही वेगळे जरी राहत असाल, तुम्ही कसे राहत असाल, कामानिमित्त काही असेल, तुमचं वेगळं घर आहे, त्याच्यामुळे तुम्ही छोटं देवघर आपलं करायला पाहिजे. ज्या घरामध्ये देवघर नसेल ते घर स्मशान समजावं, लक्षात ठेवा. तुम्ही छोटं देवघर ठेवा, आणा. नाही शक्य तुम्हाला देवघर आणायचं, पाटावर देवा ठेवा. प्रत्येकाला रंगनाथ असतो, लग्न जरी वेगळं झालं तरी पण प्रत्येकाला रंगनाथ असतो. गणपती आपण घेऊ शकता, महादेवाची पिंड घेऊ शकता, शंख घंटी घेऊ शकता. फक्त तुम्ही कुलदेवतेचा फोटो आणू शकता. कुलदेवतेचा फोटो आणा, खंडोबाचा फोटो आणा. हे फोटो आणायचे. याला काय करायचं, तुम्ही नवरात्रीमध्ये आपल्या घरी जर मूळ स्थानावर आपल्या घरी जर घट बसले तर तुम्ही नवरात्रीमध्ये आपण जिथं राहत असणार तिथं तिळाचा तेलाचा दिवा लावायचा, अखंड अखंड दोन समया लावा, तिळाचा तेलाचा दिवा अखंड लावा. आणि तिळाच्या तेलामध्ये जसं जसं आपलं जी इच्छा आहे ती पूर्ण होत असते, म्हणून तिळाचं तेल अखंड लावायचं घरामध्ये रोज. देवी आईला तुम्ही रोज गजरा वाहू शकता, गजरा वाहू शकता, देवी आईला गजरा वाहू शकता. रोज गजरा व्हायला तरी अतिउत्तम आहे. देवी आईची पूजा करू शकता. ज्यांना घटस्थापना करता येत नाही त्यांच्यासाठी सांगतोय, तुम्ही रोज गजरा वाहू शकता, देवी आईची पूजा करू शकता. या काळामध्ये तुम्ही घरामध्ये जर तुम्हाला उपवास करायचा असेल, घरामध्ये ब्रह्मचारीचं पालन करायचं, तुम्हाला उपवास करायचा असेल तर उपवास पण करू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. उपवास करू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. त्याच्यामध्ये तुम्ही दुर्गा सप्तशती असेल, सिद्धकुंजिका स्तोत्र असेल, श्री सूक्त असेल, हे सगळी सेवा तुम्ही करू शकता. आणि आपल्या जवळच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही जवळच्या मंदिरामध्ये जाऊन तिथं आरती पण अटेंड करू शकता. साधा आणि सोपं आहे. मग असं नाही की मग तुमच्या घरी जर घटस्थापना आली मग तुमच्या घरी काहीच नाही करायचं, असं नाहीये. तिथं घटस्थापना होणारच आहे, पण आपल्या स्वतःच्या घरी पण अखंड दिवा लावायचा, तिळाचा तेलाचा दिवा लावा, घरामध्ये गोमूत्र शिंपडा, रोज देवीला गजरा वा, रोज श्री सूक्त, पुरुष सूक्त, सप्तशतीचे पाठ असेल, सिद्धकुंजिका स्तोत्र असेल, कुंकुम अर्चन असेल, ते तुम्ही करू शकता. ही सेवा तुम्ही करू शकता, याला बंधन नाही. असं म्हणू नका शकता मग हे हे केलं चालेल का, सगळं चालतं. आपण जेवण करतो, जेवण सोडतो का? तुम्ही वेगळे जरी राहिले तर जेवण सोडणार आहे का? नाही. तसंच तुम्ही देवीची, आपल्या कुलदेवतेची, मेन म्हणजे आपल्या पितरांची, आपल्या कुलदेवता कुलदेवत आणि यांची आपण जे सेवा केली तर आपल्या सगळ्या गोष्टी आपल्याला भेटत असतात. म्हणून सगळ्यांनी आपल्या कुलदेवतेचा फोटो नसेल तर आणून घ्या, छोटा फोटो मोठा फोटो आणून घ्या, काही प्रॉब्लेम नाही. आणि फोटोची जरी पूजा केली तर तरी खूप आहे. आणि आपण जे आपलं घर असेल, मेन घर असेल, जिथं मेन देव असेल तिथं जायचं, आरतीला अवश्य आरतीला जायचं, तिथं पण सेवा करायची, तिथं पण तुम्ही मनापासून सेवा करू शकता. या पद्धतीने जी सेवा आहे तुम्ही करू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.